नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन जाहिरात व्हिडिओ घेऊन आलो. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. 28 फेब्रुवारी 2024 रोजी महाराष्ट्र राज्यातील पोलीस भरती साठीची जी जाहिरात आहे तर त्याच्या संदर्भातली आलेली माहिती आहे, त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. पोलीस भरतीची जाहिरात जी आहे तर ती 29 फेब्रुवारी 2024 रोजी प्रसिद्ध होणार आहे आणि अर्ज करायला 1 मार्च 2023 24पासनं सुरुवात होणार आहे. 2022-23साठीची ही पोलीस भरतीची जाहिरात असणार आहे. तर आज आपण SRPF राज्य राखीव पोलीस बल जे आहे गडचिरोली यांच्यासाठीचं आलेलं जे अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर विषय आहे पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणाऱ्या पदांची माहिती पाठवण्याबाबत. तर एकूण रिक्त पदे जे आहेत तर त्याच्या संदर्भात देण्यात आलेले आहे आणि गडचिरोली SRPFमध्ये 179, 189 पदासाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. तर तुम्ही बघू शकता, उपरोक्त संवर्गातले आहे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 13, विरोसाता वडसा देसाईगंज जिल्हा गडचिरोलीच्या आस्थापनेवरील दिनांक 31/12/2023पर्यंत रिक्त होणारी पदे 187, चालक पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त असलेली पदे 7 आणि संभाव्य जिल्हा बदलीमुळे रिक्त होणारी 52 पदे व संभाव्य प्रतिनियुक्ती बदलीमुळे रिक्त होणारी 43 पदांची गणना करून एकूण 189 रिक्त पदांचा प्रवर्गनिहाय सामाजिक व समांतर आरक्षणाचा कप्पीकृत तक्ता खालीलप्रमाणे सादर करण्यात येत आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची. सशस्त्र पोलीस शिपाई पुरुष एकूण पदे जे आहेत तर ते आहेत 189. सामाजिक समांतर आरक्षणानुसार त्यांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आहे, विभक्त जाती अ, विभक्त जाती भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, वि मा प्र आहे, इतर मागासवर्ग आहे, SEBC आहे, EWS आहे आणि खुल्या प्रवर्गातली जागांची विभागणी आहे. त्यानंतर आरक्षण आहे त्यांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे आणि टीप देण्यात आलेली आहे. ही जी भरती प्रक्रिया आहे तर ती 2022-23साठीची पोलीस भरतीची जाहिरात जी आहे 2024च्या मार्च 1 पासनं ज्या अर्ज करायला सुरुवात होणार आहे. याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती, पूर्ण व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहे. SRPF भरती संदर्भात लागणारं तुम्हाला शारीरिक पात्रता काय आहे, महिला उमेदवार अर्ज करू शकतात का, वयोमर्यादा काय लागणार आहे, शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल. ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत असते. चॅनलला सबस्क्राईब करून जायला विसरू नका. धन्यवाद.